किसान सभेने आंदोलन केलं होतं. एक 10-12 दिवस उपोषणाला बसले होते सगळे लोक. त्यांच्यासोबत मीही उपोषणामध्ये होतो, धरणे आंदोलनामध्ये. आमच्याकडे चक्रीवादळामध्ये हिरड्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि आमची अशी मागणी होती की आदिवासी भागात उत्पन्नाचं साधन एकमेव हिरडा आहे आणि याची नुकसान भरपाई मिळावी. पंचनामे झाले, सगळं झालं, परंतु एक 2-3 वर्ष झाले तरी नुकसान भरपाई मिळाली नव्हती आणि त्याच्यासाठी हे सगळं आंदोलन आदिवासी जनतेने केलं होतं. त्यात किसान सभेचा बॅनर असेल किंवा विविध पक्ष संघटनांचा सपोर्ट असेल, गावोगावचे सरपंच परिषद असतील, या सगळ्यांनी त्यात सपोर्ट केला होता आणि आंदोलन यशस्वी करण्यासाठी आम्ही सगळे झटलो होतो. आणि खूप दिवस झाले उपोषण करतोय, परंतु त्यातून उत्तर काही निघत नव्हतं. त्यानंतर किसान सभेचे आमचे मित्र आहेत राजू घोडे, अमोल वाघमारे असतील, अशोक पेकारी, यांना आम्ही सांगितलं की आपण आढळराव दादांकडे गेलं पाहिजे, आपण मान्य दिलीपराव वळसे पाटील साहेबांकडे गेलं पाहिजे आणि याच्यावरती चर्चा केली पाहिजे. याच्यानंतर आम्ही सगळे आढळराव दादांकडे गेलो, त्यांना सांगितलं, वळसे पाटील साहेबांनाही भेटलो. ते स्वतः वळसे पाटील साहेब रात्रीचे त्या ठिकाणी 11, 11:30 वाजता आले आणि त्यांनी चर्चा केली. म्हटले लवकरच आपण याच्यातून तोडगा काढूया. त्याच्यानंतर शिवजयंती होती, शिवनेरीवर मुख्यमंत्री साहेब, दोन्ही DCM उपमुख्यमंत्री येत असताना त्यांच्यासोबत शिवाजीराव दादा आढळराव पाटील होते, नामदार दिलीपरावजी वळसे पाटील होते आणि त्यांनी हेलिकॉप्टरमध्ये हा विषय घेतला की जुन्नरखेड आंबेगावमध्ये आज मोठ्या प्रमाणात हिरड्याचं नुकसान झालं होतं आणि जास्त रक्कम नाही, एक 15-16 कोटी रुपये आहे. आज जर शिवजयंतीच्या निमित्ताने आपण जर ही आनंदवार्ता त्यांना दिली की आपण ही नुकसान भरपाई देतो आहे तर चांगलं काम होईल. आणि तात्काळ मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही DCMनी होकार दिला आणि शिवनेरीवर तशी घोषणा केली की एक येत्या अधिवेशनामध्ये की आपण ही जी काही 15-16 कोटी रुपयाचा निधी आहे नुकसान भरपाईचा हा शेतकऱ्यांना देऊ. आणि त्याच्यानंतर आम्ही शिवाजीदादा आढळराव पाटील उपोषणस्थळी आले मंचर प्रांत कार्यालयात. त्या ठिकाणी उपोषणकर्ते असतील, अमोल वाघमारे असतील किंवा कमल बांबळे असतील आणि अजून बरीचशी मंडळी होती. या सगळ्यांना आम्ही ज्यूस पाजून उपोषण मागे घेतलं. त्याच्यानंतर एक 8 दिवसामध्येच अधिवेशन झालं आणि त्याच्यात लगेच नुकसान भरपाईचा GR पण आला आणि आत्ता यादी पण आलेली आहे की किती शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, त्यांना त्या त्या प्रमाणात रकमा त्यांना यादीनुसार वाटप होईल लवकरच, त्याच्यात काय अडचण येणार नाही. आणि याच्यात आम्हाला शिवाजीराव आढळराव पाटील असतील, दिलीपराव वळसे पाटील असतील आणि सर्व आदिवासी संघटना असतील यांनी फार मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं सगळ्यांनी. त्याच्यानंतर त्या अधिवेशनामध्ये त्यांनी लगेच मंजूर करून घेतलं सगळ्यांचा निधी, ज्यांचं ज्यांचं नुकसान भरपाई झाली होती ती त्यांच्या नावाच्या पुढं लगेच किती कुणाचे नुकसान झाली पंचनाम्यानुसार ते सगळे त्यानुसार पैसे पण आले आणि ते आता वितरित पण होतील. आचारसंहिता असल्यामुळे ते त्यांना अजून भेटले नाही, पण ते वितरित होतील. या ठिकाणी आदिवासी भागात जर बोलायचं झालं तर वळसे पाटील साहेब यांच्या विचारांचा फार मोठा प्रभाव आहे.
आणि आपण पाहिलं असेल पाठीमागं 3 निवडणुका आढळराव दादांनी लढवल्या, त्यातली फक्त दुसरी जी खासदारकी होती त्यावेळेस दादांनी त्या ठिकाणी प्रत्येक गावातून लीड घेतलं होतं. त्याच्यानंतर तिसऱ्या इलेक्शनला आपण पाहिलं तर पुन्हा एकदा वळसे पाटील साहेबांचा प्रभाव त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. वळसे पाटील साहेबांनी खूप मोठं काम केलेलं आहे आदिवासी भागामध्ये आणि त्यांच्यानंतर दुसरं काम जर कुणी आदिवासी भागामध्ये केलं असेल तर फक्त शिवाजी आढळराव पाटील आहेत. अमोल कोल्हे साहेबांचं जर सांगायचं झालं तर अमोल कोल्हे साहेब निवडणुकीमध्ये प्रचाराला आले होते, मला वाटतं शिनवले आणि तळेघरला या ठिकाणी त्यांनी एक सभा घेतली होती. त्याच्यानंतर डायरेक्ट 5 वर्षानेच ते पुन्हा प्रचाराला आलेले आहेत. अमोल कोल्हेंचं विशेष असं काही नाही आहे आमच्या भागामध्ये, परंतु शरद पवार साहेब असतील, शरद पवार साहेबांचं आता लोक म्हणतायत काही, ते पण लोक नाही म्हणत तर काही आदिवासी संघटना आहे की ज्यांनी वैयक्तिकरित्या कोल्हेंना सपोर्ट केलेला आहे आणि त्या संघटना सध्या पवार साहेबांचं नाव वापरून लोकांना भावनिक करत आहेत, परंतु याचा काही एवढा फरक पडणार नाही आहे. कारण आपण पाहिलं की इथली लोकं बारामतीला जाऊ शकत नाहीत प्रश्न मांडायला, किंवा इथली लोकं फिल्म सिटीमध्ये जाऊ शकत नाही कोल्हेंना शोधायला. इथल्या लोकांना माहिती आहे की दोन्ही माणसं वळसे पाटील साहेब असतील, आढळराव पाटील साहेब असतील, आपल्या तालुक्यातले आहेत. रस्त्यावरती आपण कधी त्यांना भेटू शकतो, कधी फोन करू शकतो. बरं, ह्या दोन्ही माणसांचे कार्यकर्ते गावागावात आहेत. आज ग्राउंडला पाहिलं आपण तर शिवाजीदादा आढळराव पाटील यांना फार मोठा पाठिंबा दिसून येतो, कारण गाव टू गाव यांचे कार्यकर्ते आहे, कार्यकर्त्यांचा एक संच आहे. आणि आमच्या आदिवासी भागात जर म्हणायचं झालं तर आज आदिवासी भागातील ज्या ज्या समस्या आहेत, वाड्या वस्त्यांवरती रस्त्यांचं जाळं असेल किंवा लाईटचं कनेक्शन असेल किंवा धरणाच्या पुनर्वसनाचा प्रश्न असेल धरणग्रस्तांच्या, किंवा आदिवासी भागात कळमजाई उपसा सिंचन योजनेद्वारे पाणी न्यायचं असेल, या सगळ्यांवरती काम वळसे पाटील असतील किंवा शिवाजीराव आढळराव पाटील यांनीच केलेलं आहे. आणि हे लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे, आपला प्रश्न सोडवणारा हा आपला माणूस आहे. त्याच्यामुळं असे एवढं काही आदिवासी भागामध्ये काही फरक जाणवत नाही आहे. ह्यावेळेससुद्धा नेहमीच्यापेक्षा उलट जास्त घड्याळाला आणि शिवाजीदादा आढळराव पाटलांना वळसे पाटलांच्या पाठीमागं जनता उभी राहणार आहे.